काल राष्ट्रवादी पक्षाचा राजीनामा दिल्यानंतर आज महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि बीड जिल्ह्याच्या आणि महाराष्ट्राच्या भाजपाच्या नेत्या आमच्या नेत्या आदरणीय पंकजा ताई मुंडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही आणि आमचे सर्व सहकारी हे प्रवेश घेत आहोत आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आम्ही तयारीत आधीपासनं होतो पण आता आपण आता भाजपाच्या कमळ या चिन्हावर आपण ही निवडणूक लढवणार तुम्ही नगराध्यक्ष पदाचा अर्ज दाखल करणार का निवडणूक लढवणार आहेत का तिथे अनुसूचित जातीच नगराध्यक्ष पदाला महिलेसाठी रिझर्वेशन आहे त्यामुळं त्या कॅटेगरीतील उमेदवार त्या ठिकाणी कमळ या चिन्हावरच आम्ही लढवणार आहोत जबाबदारी काय पार पाडणार कारण जबाबदारी मुळे तुम्ही नाराज झालेले आहेत कार्यकर्त्यांसाठी सूचना आहे आहे त्यांनी आस्वाद घेणार थांब भारतीय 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 जनता पार्टीच्या सर्व पदाधिकारी आणि केडर यांना सोबत घेऊन त्यांचं आणि आमचं युनिट हे मिळून आता एक पक्ष म्हणून आणि एक युनिट म्हणून आम्ही त्या ठिकाणी निवडणूक लढवतो एक प्रश्न असा आहे की काय जबाबदारी जबाबदारी काय दिली आणि तिकडे काय कुठल्या कशामुळे तुम्ही नाराज झाले आणि तिकडे येऊन काय आम्हाला नाही जबाबदारी तर प्रत्येक निवडणुकीचीच आहे आता इथून पुढच्या सर्व बीड विधानसभा क्षेत्राची जबाबदारी राहील आणि त्यासोबतच तिकडून मी आलो त्याचा काही कारण होते इकडे आलोय तसा मोकळा श्वास घेतल्याची भावना आहे थँक्यू थँक्यू आता बंदोबस्त पोलीस बंदोबस्त सगळ्या पोलीस कर्मचाऱ्यांना विनंती भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्यांना विनंती आहे अंडरग्राऊंड जेवणाची व्यवस्था केलेली आहे